ही आपण गरमी स्पेशल अशी वेगळी ज्यूसची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. ताडगोळ्यापासून तयार होणारी ही डिश आहे. हे ताडगोळा आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढवण्याचं काम करतं आणि गरमीच्या दिवसामध्ये आपल्याला जो थकवा येतो तो थकवा दूर करण्याचं काम ताडगोळा खूप मोठ्या प्रमाणात करतो. तसंच आपली जी एनर्जी लेवल असते ना ती इन्स्टंट पद्धतीने ती वाढवली जाते. तर मग चला आपण बघूयात ताडगोळ्याची recipe. Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे ताडगोळ्यापासून तयार होणारी रेसिपी. मी ताडगोळ्याचं ज्यूस बनवत आहे. इथे ताडगोळा घेतलेला आहे, एक लिंबू, सब्जा घेतलेला आहे, भिजत ठेवलेला आहे मी आधी ते, आणि हे मी साखरेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे, कारण ते पटकन मिक्स होत नाही आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून मी त्याचं पाणी बनवून घेतलेलं आहे, ते फेटून घेतलेली आहे साखर त्याच्यामध्ये. हे ताडगोळा आहे, त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेते. हे मी मिक्सरला बारीक करून घेते. हे बारीक करून घेतले मी, हे बघा छान बारीक केले. ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. ह्याच्यामध्ये मी सब्जा घेते. हे जे साखरेचं पाणी केलेलं होतं ते टाकून मिक्स करून घेते. इथे मी अर्धा लिंबू आहे त्याचं ज्यूस घेते, ते पण छान मिक्स करून घेते. इथे मी काळं मीठ आहे ते थोडं टाकून घेते आणि सर्व एकत्र करून घेते. आता हे इथे मी जे आपल्याकडे श्रीजल येतं पावडर, त्या पावडरमध्ये मी थोडं पाणी टाकून मिक्स करून ते मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. जी नारळ पाण्याची टेस्ट असते ना ती अजून ह्या ज्यूसला छान फ्लेवर आणतं, खूप छान टेस्ट येते. ग्लासमध्ये मी आईस टाकून घेते.
हे रेडी झालेले आहे आपलं ज्यूस तयार. ही रेडी झालेली आहे आपली ज्यूसची रेसिपी तयार. खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. गरमीच्या दिवसात सर्वांनी करून प्यायलाच पाहिजे. आणि ताडगोळा आपल्या शरीरातील थकवा दूर करण्याचं काम करत असतो, त्याच्यामुळे नक्की ही डिश बनवा.